प्रत्येकांनी ऐकावी अशी एका स्त्रीची संघर्षमय कहाणी भाग 10. नमस्कार मित्रांनो, मी आहे प्रतिभा आणि Pratibha's Gyan या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. कहाणी ऐकण्यापूर्वी तुम्ही जर या चॅनलवर नवे असाल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर ऐकूयात कहाणी महाश्वेता. वसुधेला पाहायला आलेल्या पाहुण्यांचं ते पत्र होतं. त्यांनी वसुधेला नकार दिला होता. यात अनपेक्षित नव्हतं, पण त्यापुढचं वाक्य अनपेक्षित होतं. त्यांनी पुढं लिहिलं होतं, तुमची थोरली मुलगी MA करत आहे ना? आमच्या मुलानं तिला पाहिलं आहे, त्याला ती पसंतही आहे. तुमची या लग्नाला संमती असेल तर आमची या संबंधाला तयारी आहे. तुम्ही कधी आणि कुठं म्हणाल तिथं आम्ही बोलणी करायला येऊ. पुढं त्यांनी लग्न कुणाचं कुठं व्हावं हे विधिलिखित असतं, आपण कृपा करून गैरसमज करून घेऊ नये वगैरे वगैरे समारोपाचं लिहिलं होतं. सावक्का तशाच हातात पळी घेऊन बाहेर आल्या. कुणाचं पत्र? धारवाडच्या पाटलांचं. काय म्हणतायत? काय म्हणणार, नकार कळवलाय. त्या दिवशी पसंत असल्यासारखं बोलत होते मेले. कसं विचारत होते, आमचं एकत्र कुटुंब आहे, कामाची सवय आहे की नाही, याव आणि त्याव. प्रश्न विचारायला त्यांचं काय जातंय? त्यांनी पुढं लिहिलंय. काय लिहिलंय? त्यांच्या मुलांना अनुपमेला पाहिलंय, पाहिजे तर तिच्याशी लग्न करायला त्यांचा मुलगा तयार आहे म्हणे. सावकांचा संताप टिपेला पोहोचला. पण आपण कुठं अनुला त्याला दाखवलंय? तुम्ही तर काही बोलला नव्हता ना? मी कशाला काय बोलू, त्यांनीच तिकडे कुठं तरी पाहिलंय. तुमची ही उर्वशी आपलं लग्न तर करत नाही, माझ्या मुलींचे लग्न मात्र मोडते. आतून हुंदके देऊन रडत असल्याचा आवाज ऐकू आला. स्टोव पेटवायचं सोडून वसुधा हुंदके देऊन रडत होती. ते ऐकताच सावकांच्या मनाला चटका बसला. असहायपणे पाय आपटत ती स्वयंपाकघरात गेली. शामण्णांना त्याच टपालाचं आलेलं दुसरं पत्र पाहिलं. अक्षर अनोळखी होतं. पत्र फोडून वाचलं. तोही एक अनपेक्षित धक्काच होता. शामण्णांनी पुन्हा पुन्हा ते पत्र वाचून पाहिलं. स्वतःच्या डोळ्यावर विश्वास न बसून पुन्हा वाचलं. मास्तर पत्रात गुरफटलेले बघून शिवरुद्रानं मुद्दामच विचारलं, मास्तर आता काय लिहू? 27चा पाढा लिहून झाला. आता घरी जा, उद्या लवकर या. उद्या 2 दिवसाचा अभ्यास एकत्रच घेणार आहे. मास्तरांची परवानगी मिळताच सापळ्यातून निसटलेल्या उंदराप्रमाणे सगळी मुलं क्षणार्धात अदृश्य झाली. शामण्णा पुन्हा पत्र वाचू लागले. त्यांना आनंद अनावर झाला. त्यांनी सावकांना हाक मारली, जरा बाहेर ये बघू. काय झालं? अजून माझा स्वयंपाक संपला नाही. माझा शाळेतला मित्र देसाई ठाऊक आहे की नाही? हो, फार मोठा डॉक्टर आहे म्हणून सांगता तोच ना? त्यांना तरी सांगा, कुठं स्थळ असली तर आम्हाला सांगा म्हणावं. तुला तेवढंच दिसतंय, दुसरं काहीच दिसत नाही की काय? मग घरात 3 मोठ्या मुली आहेत, त्यात तुमच्या अनुला आपण बघायची गरजच नाही. मुलांच्या मागण्या येतात तिच्यासाठी. हे बघ, आता फाटे न फोडता माझा एक बघू. देसाईंनी लिहिले, त्यांचा विद्यार्थी फार श्रीमंत आहे म्हणे. गोपाळराव म्हणून एक्झिक्युटिव्ह इंजिनियर होते म्हणे. त्यांचा मुलगा आनंद त्याचं नाव आहे, डॉक्टर आहे. एवढ्या श्रीमंत माणसाचा आपल्याशी काय संबंध? आपण आपलं अंथरूण बघून पाय पसरावेत हे बरं.
त्या मुलानं अनुपमेला त्याच्या घरी परवाच बघितले म्हणे, म्हणून तो लिहितोय. सावक्काच्या हृदयात असूयेची कळ उठली. एवढा श्रीमंत आणि सुशिक्षित मुलगा, त्यानं अनुला पसंत केली, हे लग्न ठरलं तर? तो लिहितोय, तुम्ही रीतसर आनंदच्या आईकडे अनुची पत्रिका पाठवून द्या. सावक्का गप्प बसल्या. शामण्णा येरझाऱ्या घालू लागले. वसुधा कान टवकारून त्यांचं बोलणं ऐकत होती. मग काय करायचं? तुला काय वाटतं? हे बघा, नाही म्हणलं तरी मी तिची सावत्र आई, सख्खी नव्हे. मी काही सांगितलं तरी पटणार नाही तुम्हाला. तुम्ही तिचे जन्मदाते आहात ना, तुम्हीच काय करायचं ते करा. तू तिच्या मेलेल्या आईच्या जागी आली आहेस ना? अनु कधी तुझा शब्द टाळते काय? कधी उलट उत्तर देते काय? तू सांगशील ते कामं कधी टाळते का? मुलानं तिला पसंत केली यात तिचा काय दोष? तसं असेल तर हे स्थळ आपल्याला नको. आमच्या रंगनाला काय झालंय म्हणते मी. रंग थोडा काळा आहे, पण डिप्लोमा इंजिनियर झालाय. थोडं वय झाले, 10 वर्षाचं अंतर म्हणजे काही जास्त नाही. तुम्ही सांगा तुमच्या अनुपमाला काय करतील शामण्णा मास्तर. पाहूयात पुढच्या भागात. तोपर्यंत नमस्ते.